ज्येष्ठ नागरिकांचा मोर्चा नांदेडला 13 तारखेला आम्ही आयोजन केलं आहे त्याचं. हा मोर्चा 13 तारखेला 11 वाजता सकाळी वजिराबाद चौकातून कलेक्टर ऑफिसपर्यंत जाईल आणि तिथे आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी एक मोर्चा आणि आंदोलनाचा आयोजन केलेलं आहे. तर त्या आयोजनामध्ये ज्येष्ठ नागरिक जे दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता तथा दिव्यांग हे मोठ्या संख्येने सामील होणार आहेत. माझ्या मते जवळपास 7,500 ते 10,000 ज्येष्ठ नागरिक हे गरीब गरजवंत येतील ह्या मोर्चात असं आहे. शासनानं यावेळेस आमच्याकडे लक्ष द्यावं या ज्येष्ठ नागरिकाकडे. आमच्यासारख्या श्रीमंत डॉक्टर्स, इंजिनियर, वकील किंवा प्राध्यापक, शिक्षक किंवा इतर कोणी मानधन मिळवते त्यांना 5 पैसेही देऊ नका. तुम्ही 120 वर्ष जगले तरी देऊ नका, पण या गरीब गरजवंताला द्या. त्यांना इथं आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश, गोवा, दिल्ली, झारखंड, पंजाब, हरियाणा ह्या सगळ्या राज्यामध्ये मानधन मिळतं, पण महाराष्ट्रात मिळत नाही. पुरोगामी राष्ट्र असूनसुद्धा आणि देशाची आर्थिक राजधानी असूनसुद्धा इथल्या ह्या गरीब गरजवंतांना काही दिलं जात नाही. तर आम्हाला शासनाला नम्र विनंती आणि त्यांचं लक्ष वेधावं म्हणून आम्ही हा मोठा मोर्चा आणि उघडा डोळे आणि पहा नीट हा आम्ही आंदोलनाचा इशारा शासनाला दिलेला आहे. आता अधिवेशन महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे, तर ह्या चालू अधिवेशनामध्ये त्यांनी निर्णय घ्यावा आणि या ज्येष्ठ गोरगरीब गरजवंतांना न्याय द्यावा हीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.